Jalna शहरामध्ये दहा दिवसापूर्वी गजानन तौर याची गोळ्या झाडून हत्या प्रकरणातील पूर्ण आरोपी अद्याप पकडलेही जात नाही. तोच पुन्हा जिल्ह्यातील घनसांगवी तालुक्यातील पानेवाडी इथं भर दुपारी कुमार भानुदास शिंदे यानं गावातील अमोल पांडुरंग शिंदे याच्यावर पूर्व वैमनस्यातून गावठी पिस्तुलातून गोळी झाडली. त्यामध्ये अमोलच्या पोटात गोळी लागल्यानं तो गंभीर जखमी झाला असून या तरुणास जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आलंय. घटनेची माहिती मिळताच घनसांगवी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रदीप त्रिभुवन आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झालेत. दरम्यान जालना पोलीस अवैध हत्यार बाळगणाऱ्या लोकांची झाडाझडती घेत असतानाही घनसांगवी पोलीस अशा लोकांविरुद्ध कारवाई का करत नाही असा सवाल उपस्थित होतोय. प्रतिनिधी Nazim Maniyar, Jalna, N T V news Marathi.